नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच होतं, आपले सर्वांचे लाडके राहुलभाई पाटील लाडोली कल्याण यांनी मथुरचा बिंजोडचा बॅनर एक दिवसा अगोदरच सोडला होता. तो म्हणजे कुमार रणवीर राहुलभाई पाटील लाडोली कल्याण. आम्हाला महाराष्ट्रात कोणी पण जड नाही, आमची साईड उजवी. रक्कम 2 गोंडे 10 बादल्या 2 बोकड, शर्यत एक बैल सांगून असा बॅनर होता. परंतु मित्रांनो, आता मथुरला त्यासाठी जोड झालेला आहे, तो म्हणजे राजू शेठ गरत, अजित शेठ पाटील, परशुराम शेठ ठाकूर, वादळ वादळ ग्रुप वळक पेन यांचा ओव्हरटेकचा बेताज बादशाह पेन एक्सप्रेस वादळ. तर मित्रांनो, मथुर वर्सेस वादळ ही शर्यत उद्या रामश्याम मैदान खेडकरीला जमली आहे. आणि मित्रांनो, या मैदानासाठी दोन्ही बैलांनी एक एक बैल सांगून शर्यत आहे. त्यामुळे मथुरचा पैरा माझ्या मते अंदाजे असू शकतो तर घोटचा सर्जा असू शकतो असं मला वाटतंय. आणि मथुर आणि घोटचा सर्जा आपल्याला पलताना दिसू शकता. एक हा संभावित पैरा देखील आहे मथुरचा, एक माझ्या अंदाजे. त्याचबरोबर समोरच्या बैलाचा पैरा आपल्याला एवढा काही कन्फर्म नाही माहिती. आणि नक्कीच चांगली गाडी पळेल. मथुरला देखील शुभेच्छा आणि वादळला देखील शुभेच्छा. व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मला तर वाटते मथुरच्या या मैदानात दोन शर्यती पाहायला भेटू शकतात आपल्याला. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. धन्यवाद.